जन्म हा घेऊ दे. गर्भातील बालिका आपल्या आईला उद्देशून म्हणत असते, आई मला मारू नकोस, मला जन्म घेऊ दे, विहार करू दे, मला माझ्या स्वतःचे आई वडील पाहू दे, दादाच्या हाताला राखी बांधण्यासाठी माझा जन्म होऊ दे, तुला कुठल्याही प्रकारचा त्रास देणार नाही, हुंड्यासाठी तर मुळीच नाही. तू ज्या ज्या वेळेस संकटात सापडशील त्या त्यावेळेस तुझे डोळे पुसण्यासाठी पदर तरी मला होऊ दे. असं कवितेचं सार आहे. कवितेचं नाव आहे आई मला जन्म हा घेऊ दे. तू जसे पाहिले जग मला देखील पाहू दे, तू जसे पाहिले जग मला देखील पाहू दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे. गर्भातील बालिका आपल्या आईला उद्देशून म्हणत होते, परमेश्वर प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही, परमेश्वर प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही, त्याच्या जागी तू आहेस कसे तुला कळत नाही. ताई सवे माझ्या मला आनंदाने राहू दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे. गर्भातील बालिका आपल्या आईला उद्देशून म्हणत असते, हुंडा लागतो मोठा म्हणून त्रास माझा वाटतो का, हुंडा लागतो मोठा म्हणून त्रास माझा वाटतो का, घरात तुझ्या मायेचा म्हणून असा वाटतो का, राखीसाठी दादाच्या निदान मला येऊ दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे. गर्भातील बालिका आपल्या आईला उद्देशून म्हणत असते, तू बहीण तू कन्या तू एक स्त्री आहेस, तू बहीण तू कन्या तू एक स्त्री आहेस, काल जिथं तू होतीस आज तिथं मी आहे, तू जसं विणलं नातं मला देखील विणू दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे. गर्भातील बालिका आपल्या आईला उद्देशून म्हणत असते, पहा मग फिरून मी पुन्हा कधी येणार नाही, पहा मग फिरून मी पुन्हा कधी येणार नाही, भाग्य कन्यादानाचं आई तुला देणार नाही, भाग्य कन्यादानाचं आई तुला देणार नाही. तू जसे पाहिले जग मला देखील पाहू दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे. हा लेख वाचवा आधारित आपल्यासमोर कविता सादर केला.